म्हणा की.
हवा डिकीचा जलम वल्या गाजबीरचा वाफा, येड्या तुम्ही ना येड्या तुम्ही याव येड्या तुम्ही व माई बाफा. वल्या गाजवरचा वाफा मया लावून काही नाफा. येड्या तुम्ही ना येड्या तुम्ही ना व येड्या तुम्ही व माई बाफा. लेक चालली नांदायला, जांभळ पिकली शिवायला. आई बापाच्या आई बापाच्या वाई बापाच्या जीवायला. जांभळ पिकली शिवायला, वलिकीची सम सम. आई बापाच्या आई बापाच्या वाई बापाच्या जीवायला. लेक चालली नांदायला, बाप घाली तो खाली गोन. लेक पराबी लेक पराबी व लेक पराववेची धन. लेक चालली नांदायला, आडवी लागली बाई बोर. हाय की आईच्या हाय की आईच्या व हाय की आईच्या जीवाला घोर.
बाप म्हणतो लेकीला तुला देऊनी बाई आलो, नाही जामीन नाही जामीन व नाही जामीन मी व झालो. तुला देऊनी बाई आलो आणि तुझ्या गणशिबाला आणि मी जामीन आणि मी जामीन वन मी जामीन नाही झालो. लेक चालली नांदायला, बाप म्हणी तो जाग बया, गेली लांबन गेली लांबन व गेली लांबव घालवया. बाप म्हणी तो जाग बया आणि आईची माया, गेली लांबन गेली लांबन व गेली लांबव घालवया. लेक चालली सासऱ्याला आणि लाडाची नागर दिली तांब्याची दिली तांब्याची व दिली तांब्याची घागर. आव नवसाची नागर अशी पाय वधुनीला दिली तांब्याची दिली तांब्याची व दिली तांब्याची घागर. धन्यवाद.